नमस्कार, संपादकीयमध्ये मी महेश तनके आपलं सर्वांचं स्वागत करतो. संपादकीयचा आजचा विषय आहे, आमदार किसन कथोरे यांची मंत्रिपदाची संधी पुन्हा हुकली. मुरबाड विधानसभा मतदारसंघाचे आमदार किसन कथोरे यांना यावेळी तरी मंत्रिपद मिळेल अशा पद्धतीची अपेक्षा होती, आशा होती. त्यांचे सर्व समर्थक तशा पद्धतीचे प्रयत्न करत होते. एकूण 5 वेळा आमदार म्हणून निवडून आलेले किसन कथोरे यावेळी मंत्री निश्चितपणे होतील अशा पद्धतीची शाश्वती होती. मात्र जे काही मंत्रिमंडळ डिक्लेअर झालं, जाहीर झालं, त्याच्यावरून लक्षात आलं की त्यांचं नाव कट झालेलं आहे आणि त्यांच्याऐवजी त्यांच्यानंतर भारतीय जनता पार्टीमध्ये आलेले गणेश नाईक यांना मंत्री करण्यात आलेलं आहे. अर्थात गणेश नाईक यांना मंत्रिपद दिल्यामुळे किसन कथोरे यांचं पत्ता कट झाल्याचं दिसत आहे. किसन कथोरेंच्या बाबतीत जर विचार केला तर ते सुरुवातीला सरपंच होते, सभापती होते, त्याच्यानंतर जिल्हा परिषदेचे अध्यक्ष झाले. जिल्हा परिषदेचे अध्यक्ष असताना ते अंबरनाथ विधानसभा मतदारसंघातून निवडून आले. त्याच्यानंतर मतदारसंघाची पुनर्रचना झाल्यानंतर 2009पासून ते आत्तापर्यंत सतत ते मुरबाड विधानसभा मतदारसंघातून निवडून येत आहेत. म्हणजे मुरबाड विधानसभा मतदारसंघामधून 4 वेळा आणि अंबरनाथमधून एक अशा पद्धतीनं सतत 5 वेळा निवडून येण्याचा पराक्रम हा किसन कथोरे यांनी केलेला आहे. यावेळी कोणत्याही परिस्थितीमध्ये त्यांना पराभूत करू अशा पद्धतीचा विडा महाविकास आघाडी आणि भारतीय जनता पार्टीच्या त्यांच्या काही अंतर्गत जी काही नाराजी आहे त्याच्यामधून त्यांचे जे विरोधक आहेत त्यांनी ठरवलं होतं. मात्र इतकं सगळं करूनसुद्धा किसन कथोरे हे साधारणपणे 53,000च्या मताधिक्याने निवडून आले. मागच्या वर्षीचा जर विचार केला तर मागच्या वर्षी भारतीय जनता पार्टीमध्ये जे काही आमदार निवडून आले होते त्याच्यामध्ये सर्वात जास्त भारतीय जनता पार्टीमध्ये मताधिक्य जर कोणाला मिळालं असेल 2019मध्ये तर ते किसन कथोरे यांना मिळालं होतं. आणि म्हणूनच किसन कथोरे यांना त्यावेळी जी विधानसभेच्या अध्यक्षपदाची निवडणूक झाली त्यावेळी पराभव होणार आहे हे माहीत असून त्यावेळी मात्र किसन कथोरे यांना अध्यक्षपदासाठी नाना पटोले म्हणजे कुणबी विरुद्ध कुणबी अशा पद्धतीचा वाद लावण्याचा प्रकार भारतीय जनता पार्टीकडून केला होता. मात्र ज्यावेळी सहज पद्धतीनं विधानसभा अध्यक्षपद आपल्याला मिळेल हे माहिती झाल्यानंतर मात्र राहुल नार्वेकर यांचं नाव पुढं करण्यात आलं. खरं म्हणजे पडण्यासाठी किसन कथोरे यांचं नाव आणि ज्यावेळी सहज विजय होणार आहे त्यावेळी मात्र किसन कथोरेंची आठवण झाली नाही. तरीसुद्धा किसन कथोरे हे स्थिरपणे आपल्या संघटनेचं काम करत राहिले. त्याच्यानंतर आत्ता ज्या निवडणुका झाल्या या निवडणुकीमध्ये पाचव्यांदा निवडणूक जिंकून आलेले आहेत किसन कथोरे आणि यावेळी ते मंत्री होतील अशा पद्धतीची अपेक्षा होती. मात्र एकंदरीत सगळा प्रकार जर बघितला तर यावेळी किसन कथोरेच यांनाच केवळ आमदार मंत्री केलं नाही असं नाही, तर ठाणे जिल्ह्याचा जर विचार केला तर ठाणे जिल्ह्यामध्ये एकनाथ शिंदे हे मंत्री झालेले आहेत, त्याच्यानंतर गणेश नाईक हे मंत्री झालेले आहेत. मात्र हे दोन्हींचा जर विचार आपण केला, प्रताप सरनाईक मंत्री झालेले आहेत, हे तिन्ही मंत्र्यांचा जर विचार केला तर हे शहरी भागातले मंत्री आहेत. मात्र ठाणे ग्रामीण भागातला एकही आमदार हा मंत्री होऊ शकला नाही, किंबहुना पालघरमध्ये सुद्धा मंत्रिपद मिळाले नाही. त्याच्यामुळं ठाणे आणि पालघरमधल्या ग्रामीण भागावर एक प्रकारे अन्याय करण्याचं काम महायुतीच्या माध्यमातून, विशेषतः भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून झाल्याचं दिसतंय. कदाचित पुढच्या 2.5 वर्षामध्ये किसन कथोरे यांची वर्णी लागेल असं बोललं जातं, मात्र खरा जर विचार जर केला तर आताच खरं म्हणजे त्यांना मंत्रिपद द्यायला हवं होतं. एक डॅशिंग नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं आणि काम करण्याची त्यांची जी पद्धत आहे किंवा निधी घेण्याची जी पद्धत आहे ती हातोटी कुठल्याच आमदाराकडे नाही. त्याच्यामुळे अशी व्यक्ती जर मंत्री झाली तर नक्कीच त्यांच्या स्वतःचा मुरबाड विधानसभा मतदारसंघासह ठाणे जिल्ह्याचा कायापालट करण्याची ताकद किसन कथोरे यांच्यामध्ये आहे. मात्र ती संधी दुर्दैवानं त्यांना भारतीय जनता पार्टीकडून मिळाली नाही. कदाचित यावेळी आपल्याला मंत्रिपद मिळेल म्हणून मागणी असून सुद्धा ते लोकसभा निवडणूक लढले नाहीत. कदाचित लोकसभा निवडणूक लढले असते तर भारतीय जनता पार्टीचा कदाचित या ठिकाणी खासदार पुन्हा निवडून आला असता. मात्र आपल्याला मंत्रिपदाची संधी आहे आणि आपण जर खासदार झालो तर ज्या पद्धतीनं शांताराम भाऊ घोलप यांचा त्यावेळी गेम झाला होता की ते महसूल मंत्री असताना त्यांना अचानकपणे खासदारकीच्या निवडणुकीमध्ये लढवलं आणि पुढची ज्यांची जी वाटचाल होती, कदाचित ते जर विधानसभेमध्येच राहिले असते तर मुख्यमंत्रीपदाचे दावेदार झाले असते. त्याच्यामुळं ते दावेदार होऊ नयेत म्हणून त्यांना खासदारकीला पाठवण्यात आलं. तशाच पद्धतीची आपली गेम होऊ शकते आणि म्हणून हे सगळा विचार करून किसन कथोरे यांनी खासदारकी लढवण्याला नकार दिला होता. मात्र ज्या पद्धतीनं त्यांनी जो नकार दिला होता त्यांचा हेतूच असा होता की यावेळी आपल्याला संधी मिळेल, परंतु यावेळीसुद्धा संधी मिळाली नाही. या संदर्भामध्ये बोलताना 3 पक्षांचं सरकार आहे, सर्वांनाच मंत्रिपद मिळणार आहेत अशा पद्धतीचं सांगितलं जात होतं. मात्र भारतीय जनता पार्टीचा जर विचार केला तर अनेक मान्यवर जे मंत्री होते त्यांना डच्चू दिलेला आहे. त्याच्यामुळं एक नवीन आमदार किंवा एक ताकदीचा डॅशिंग नेतृत्व म्हणून किसन कथोरे यांची वर्णी लागणं साहजिक आहे. आत्ता त्यांनी ज्या पद्धतीचे मंत्री केलेले त्याच्यापेक्षा कितीतरी वरचढ काम करणारे किसन कथोरे आहेत. मात्र तरीसुद्धा किसन कथोरे यांना डावलण्यात आलेलं आहे. किसन कथोरे एक ग्रामीण भागातलं नेतृत्व होतं, बहुजन समाजाचं नेतृत्व होतं आणि त्यांना जर मंत्री केला असतं तर मुरबाडसह ठाणे जिल्हा, पालघर जिल्हा यांचा कायापलट त्यांनी त्यांच्या माध्यमातून केला असता, कारण प्रशासनावर वचक असणारा एक दमदार आमदार म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं.
ते जे ज्या पद्धतीनं दावा करतात की माझ्या मुरबाड विधानसभा मतदारसंघामध्ये आता काम शिल्लक राहिलं नाही, असं म्हणत जरी असले तरी अनेक त्या मंत्री जर झाले असते तर त्या मुरबाड विधानसभा मतदारसंघाचा सुद्धा अधिक वेगानं कायापालट झाला असता. केवळ त्यांनी मुरबाड बघितलं नसतं तर संपूर्ण ठाणे पालघर जिल्ह्यामध्ये सुद्धा त्यांच्या माध्यमातून विकास कामं झाली असती. आणि विकास कामं होता होता किसन कथोरे जर मंत्री झाले असते तर भारतीय जनता पार्टीचं संघटनसुद्धा तितक्याच ताकदीनं अधिक मोठ्या जोमानं उभं राहिलं असतं. मात्र त्यांच्यामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये किसन कथोरे यांनासुद्धा अंतर्गत विरोध प्रचंड प्रमाणामध्ये आहे. काही लोकांनी ते मंत्री होऊ नयेत याच्यासाठी प्रयत्न केले आणि त्याच्यासाठी वाटेल त्या थराला जाण्याचेही प्रयत्न झाल्याची चर्चा सध्या ठाणे जिल्ह्यामध्ये होते. कदाचित त्याच्यामुळे सुद्धा फटका बसला असेल. किसन कथोरे हे देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचे असले तरी किसन कथोरेंचे जे प्रतिस्पर्धी आहेत किंवा त्यांचे पक्षांतर्गत जे विरोधक आहेत ते सुद्धा देवेंद्र फडणवीस यांच्या अत्यंत जवळचे असल्यामुळं कदाचित त्यांची बाजू सरस ठरल्याचं दिसतंय आणि त्याच्यामुळंच किसन कथोरे यांचा पत्ता कट झालेला आहे. पुढील काही वर्षामध्ये म्हणजे 2.5 वर्षामध्ये कदाचित मंत्रिमंडळ बदलेल, त्यांची पासबुक त्यांचं एकंदरीत जे काय काम कशा पद्धतीने ते 2.5 वर्षामध्ये करणार आहेत हे पाहून त्यांच्या प्रगती पुस्तकाच्या नंतर त्यांना पुन्हा ठेवायचं की नाही ठेवायचं अशा पद्धतीची चर्चा सध्या भारतीय जनता पार्टीमध्ये चालू आहे. परंतु 2.5 वर्षानंतरचं कोणी बघितलेलं आहे. आज अशा पद्धतीची परिस्थिती झालेली आहे की कधी कोणाचं सरकार जाईल, कोण कोणाशी युती करेल हे सांगता येत नाही. त्याच्यामुळे आत्ताच खरं म्हणजे संधी होती, मात्र ती संधी किसन कथोरेंच्या हातातून गेलेली आहे आणि किसन कथोरे मंत्रिपदापासून दूर राहिलेले आहेत. 5 वेळा आमदार असणारा माणूससुद्धा मंत्रिपदापासून वंचित राहिलेला आहे. ग्रामीण भागातील भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते त्याचबरोबर किसन कथोरे यांचे समर्थकसुद्धा या बाबतीमध्ये नाराज झालेले आहेत. आता मंत्रिपद गेलेलं आहे, आता त्यांची बोलवण कोणत्या महामंडळाच्या माध्यमातून होते, महामंडळ नेमकी कधी वाटली जातील हे सुद्धा सांगणं अवघड झालेलं आहे, मुश्किल झालेलं आहे. मात्र एक खरं की कणखर दमदार नेतृत्व असणाऱ्या किसन कथोरे यांना मंत्रिपद न करून भविष्यामध्ये भारतीय जनता पार्टीने स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारली आहे काय, हे आगामी काळामध्ये कशा पद्धतीनं इथं संघटन वाढतंय याच्यावरून आपल्याला निदर्शन येईल. तोपर्यंत एक मात्र खरं आहे की एक चांगल्या नेतृत्व किसन कथोरे आहे आणि किसन कथोरे यांना जर मंत्रिपद दिलं असतं तर भारतीय जनता पार्टीचा फायदा झाला असता. त्याच्याही पलीकडे विकास कामं आणण्यामध्ये एक आक्रमक चेहरा म्हणून त्यांची ओळख आहे, प्रशासनावर वचक असणारे आमदार म्हणून त्यांची ओळख आहे. अशा व्यक्तीला मंत्रिपद न देऊन भारतीय जनता पार्टीनं सुडाचं राजकारण केलं आहे काय, अशाही पद्धतीची चर्चा ठाणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागामध्ये होताना दिसत आहे.